नमस्कार, Nashikar in U K YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे शुक्रवार आणि आत्ता बरोबर वाजले आहे दुपारचे अडीच आणि आम्ही निघालो आहोत रोड ट्रिपसाठी नॉर्थ वेल्सला. तर आता आम्ही निघतो. मागे तुम्हाला सामान वगैरे दिसतच असेल बघा. तर आता आम्ही निघतो आणि जे काही करू ते तुमच्यासोबत शेअर करेनच. चला, आम्हाला निघेपर्यंत तीन वाजले होते, कारण गणेशचं थोडं काम चालू होतं ऑफिसचं. इथे ह्या वेळेला लाँग विकेंड आहे, त्यामुळे बऱ्यापैकी लोक फिरण्यासाठी बाहेर पडलेत. <laughs> आणि आम्ही निघेपर्यंत ऑलमोस्ट दोघंजणं झोपून गेले होते, अरिनारिया आणि इथे मी आहे आणि हा माझा नवरा गणेश. तर बाहेरचं पण दृश्य फार बघण्यासारखं होतं. मध्येच हलकासा पाऊस पडत होता आणि इतका छान वारा सुटला होता, थोडासा थंडावा होता आणि इतकी छान ग्रीनरी आहे ऑन the way जाताना. हे जरा टोकाच्या, म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथून हे जवळजवळ साडेतीन तासावर हे आहे आणि थोडं मध्ये ट्रॅफिक लागल्यामुळे आम्हाला जवळजवळ चार तास तरी लागले पोचायला. आणि मध्ये थोडं ट्रॅफिक असल्यामुळे थोडं स्लो मुव्हिंग ट्रॅफिक होतं, पण त्या ते असताना पण बाजूबाजूचं जे दृश्य होतं ते फार सुंदर होतं आणि ते बघत आमचा वेळ कसा गेला हे आम्हाला कळलं पण नाही. तर आम्ही ऑलमोस्ट आता पोचलो होतो आणि आता राहिले होते बरोबर एक तास फिफ्टी मिनिट्स तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे आम्ही जवळजवळ आम्हाला एवढे ड्राईव्ह करून दोन अडीच तास होऊन गेलेले, कारण हे जवळजवळ साडेतीन तासाचं रनिंग आहे. किती छान वाटतंय रस्ता जरा मो आता इकडून रस्ता बऱ्यापैकी मोकळा होता आणि आता आम्ही ऑल ऑलमोस्ट त्या नॉर्थ वेल्सच्या इथे पोचलो होतो, ज्या रिसॉर्टमध्ये पार्कमध्ये आम्हाला जा राहणार होतो आम्ही. आणि ती इतका चिंचोळा रस्ता होता आणि खूप मस्त वाटत होतं.
आणि आता जवळजवळ चाळीस मिनटं राहिली होती आणि किती सुंदर वाटतंय. हा हा या साईडने कॅप्चर करू की त्या साईडने कॅप्चर करू असं मला वाटत होतं. आणि आता फायनली आम्ही रिसॉर्टच्या आतमध्ये पोचलेलो आहोत. हे ॲक्च्युली कॅरावन स्टाईलचं रिसॉर्ट आहे आणि इथे लहान आणि मोठ्या आकाराचे कॅरवन हाऊसेस तुम्हाला अवेलेबल असतात. तर आम्ही आमचं कॅरवन शोधतच होतो, कारण हे थोडंसं असं कन्फ्युजिंग होतं. म्हणजे आम्हाला मॅप तर मिळाला होता रिसेप्शनला, पण तरी पण ते एकसार सगळे एकसारखे दिसत होते. जे समोर सरळ तुम्हाला दिसत असेल निळ्या कलरचं जे कॅरवन आहे ते आमचं आहे. आणि फायनली आम्ही तिथे आता पोचतच आहोत. इतकं छान वाटत होतं ना. आणि सगळ्या फॅसिलिटी त्या कॅरव्हनमध्ये आहेत. त्या तर पुढे तुम्हाला क्लिपमध्ये बघायला मिळतीलच. आता आम्ही ऑलमोस्ट इथे पोचलो आहोत. मध्ये ॲक्च्युली थोडा रस्ता आम्ही थोडा मिस झाला होता आमच्याकडून एक लेनमध्ये जाण्यासाठी, आणि आता पूर्ण परत फिरून आम्हाला ती गाडी आम्हाला न्यावी लागली होती. आणि इथे बाहेर प्रत्येकाला पार्किंग पण दिलेली आहे गाड्यांची, त्याच्यामुळे अजिबात वेगळी पार्किंग लावायची गरज नाही आहे. आणि हे ॲक्च्युली फार चांगलं आहे, कारण आपण कॅरेव्हनमध्ये असल्यावर कसं सामान असतं, तर मग हे बेस्ट आहे. तर फायनली आम्ही आमच्या कॅरेव्हनमध्ये एंट्री करत आहोत. आणि इथे लॉक केलेलं नव्हतं, फक्त त्याला एक दरवाजावर आपलं नाव लिहिलेलं होतं आणि ते फक्त ओपन करायचं होतं आणि तुम्ही एंट्री करत होतात. बेसिक ॲम्युनिटी तर सगळ्या होत्या, वॉशरूम वगैरे पण व्यवस्थित होतं. हे बघा, आणि हे आंघोळीसाठी आहे, एकदम मस्त परफेक्ट. थोडंसं कंजेस्टेड वाटलं पण that's okay. कॅरव्हनमध्ये असंच असतं, कॉन्सेप्टच तसा आहे तो. त्याच्यानंतर बाहेरच पडल्यावर इथे गॅस आहे, इंडियन स्टाईलचा आहे, मायक्रोवेव्ह, टोस्टर, डिश वगैरे, ग्लासेस, कप्स व्यवस्थित होतं. हे पण दिलेलं आहे, केटल पण आहे आणि भांडी पण होती इथे बऱ्यापैकी. इथे स्पून होते, चमचे वगैरे, पॅन, किसणी पण आहे. <laughs> सगळ्या बेसिक ॲम्युनिटीज कॅरेव्हनमध्ये मिळतात. आणि हा छोटासा रेफ्रिजरेटर पण आहे इथे.
फ्रूट्स वगैरे ठेवू शकता आणि अजून काही थंड वगैरे रिफ्रेशमेंट तुम्ही ठेवू शकता. कटलरी पण सगळी होती. हे खाली डस्टबिन टाकण्यासाठी आहे. हा पूर्ण हॉलचा व्ह्यू आहे आणि इतका सुंदर लख्ख प्रकाश आहे. आणि इथे मी आहे. हाय. <laughs> स्टोरेज पण भरपूर दिलेला आहे, इथे ठेवू शकतो. डायनिंग टेबल आहे, एन्जॉय करू शकता मील. आणि प्रत्येक खिडकीतून छान उजेड येतो आहे. आणि इथे आर्या आहे, ती क्युरियस आहे इथे काय चाललं आहे. हे लाईटचं वगैरे सगळे होतं. इथे पण एक रूम होती. आरामात दोन माणसं सेपरेट बेड दिलेले आहेत, झोपू शकतात. तिथे पण बऱ्यापैकी स्टोरेज आहे. आणि हे मास्टर बेडरूम आहे आणि इथे मी आहे. हॅलो. इथे पण छान व्ह्यू दिसतोय बाहेरचा, स्टोरेज पण दिलेला आहे. हे समोर पण आहे ते कॅरवनच आहे. काही काही लोकांनी इथे प्रायव्हेट पण आहेत. आणि इथे अजून एक सरप्रायझिंगली अजून एक रूम होती. म्हणजे आम्हाला जवळजवळ दोन बेडरूम आणि अजून एक मास्टर बेडरूम असे तीन बेड रूम्स होते. आम्हाला भूक पण लागली होती. मग आम्ही परत पार्किंगच्या इथे आलो आणि तिथे एक छोटं त्यांनी मिनी मार्केटसारखं हब बनवून ठेवलेलं आहे. तिथे सगळ्या प्रकार म्हणजे तिथे खाण्याची अवेलेबिलिटी आहे. म्हणजे not Indian स्टाईलचं पण फिश अँड चिप्स वगैरे, पिझ्झा हे तुम्ही एन्जॉय करू शकता. त्याच्याबरोबरच थोडं छोटंसं एक त्यांनी ग्रोसरी शॉप ओपन करून ठेवलं आहे, जिथे बेसिक ॲम्युनिटीज मिळतात. दूध, ब्रेड, अंडी किंवा अजून काही वेफर्स वगैरे स्नॅक्सचे आयटम्स, असं भरपूर ऑप्शन्स तिथे होते. मुलांचे टॉयज पण ठेवले होते तिथे. त्याच्याबरोबर मुलांसाठी प्ले झोन पण तिथे बनवलेला आहे. तिथे एक रेस्टॉरंट पण होतं, मॅश अँड बॅरल नावाचं. तिथे तुम्ही इटालियन काइंड ऑफ फूड तुम्ही एन्जॉय करू शकता. त्यांचं स्वतःचंच एक स्विमिंग पूल आहे इंडोरसाठी, तो पण आम्ही तिथे फार एन्जॉय केला. पण तिथे व्हिडिओ कॅप्चर करायला अलाव नव्हतं, त्यामुळे मला काही शूट करता नाही आलं. पण ते पण खूप सुंदर एक्सपिरियन्स होतं आमच्यासाठी आणि स्पेशली मुलांसाठी, कारण ते फर्स्ट टाईम असं एक्सपिरियन्स करत होते. हा पूर्ण इथे तुम्हाला राईट साईडला दिसतो तो प्लेझोन एरिया आहे लहान मुलांसाठी, मोठे लहान मोठे सगळ्यांसाठी आहे, तो एन्जॉय करू शकतात. आणि त्याच्याबरोबरच तिथे बार पण होता, मरीना बार असं त्या लॉ लॉ लॉन्ज आहे ती ॲक्च्युली. तिथे लाईव्ह म्युझिक सेशन होतं. इथे बाहेर पण तुम्ही छान तुमचं मील घेऊन एन्जॉय करू शकता. त्या लाऊंजमध्ये पण लाईव्ह म्युझिकबरोबर तुम्ही तुमचं मील एन्जॉय करू शकता. अशा भरपूर होत्या ॲक्टिव्हिटी. आणि आमचं हे थ्री नाईटचं बुकिंग होतं, त्यामुळे प्रत्येक दिवशी मॉर्निंग टू नाईट ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत्या त्या इथे या बोर्डवर मेन्शन केलेल्या होत्या. म्हणजे सगळं काही व्यवस्थित असं ऑर्गनाईज केलेलं होतं. हे पण इथे छान छान प्रकारचे गेम्स झोन आहेत.
ते पण एन्जॉय करू शकतो आपण ऑफकोर्स. आणि प्रत्येकजण एन्जॉय करत होते. आणि इथे आता यू केमध्ये समर वॅकेशन चालू झाल्यामुळे बऱ्यापैकी मुलांची वर्दळ होती, पण छान वाटतं बघायला. आणि ह्या साईडला इथे वॉशरूमचं वगैरे होतं आणि तिथेच बाजूला स्विमिंग पूल पण आहे. आणि इथेच आतमध्ये गेल्यानंतर लाऊंज आहे. इथून बाहेरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तिथे हॉटेलमध्ये जाऊन त्यांचं कोड असतो प्रत्येक टेबलवर, तो तुम्ही स्कॅन करायचा आणि तुम्हाला जे फूड हवं आहे त्याचा मेनू तिथे येतो आणि तुम्ही त्या हिशोबाने ऑर्डर करू शकता. इथे आर्या आणि अरिन बसले आहेत. आर्या मेनू बघते आहे काय ऑर्डर करायचा आणि तिने त्या स्कॅनरवर बटन ठेवलेलं आहे. <laughs> आणि अरिनला क्युरियस आहे की अरिनला वरचं डेकोरेशनमध्ये त्याला खूप क्युरियोसिटी आहे की एक्झॅक्टली काय आहे आणि कुठे आहोत आम्ही. आणि अरिनला आल्यानंतर हे आमचं तो लाईट्स होते. तर आम्ही फूड वगैरे ऑर्डर केलं होतं आणि फूड आलं.
Yeah, yeah, come on.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.